नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. 13 मित्र पक्षांना जागा देण्याच्या बावनकुळे यांच्या घोषणेमुळे महायुतीत खळबळ. कडू, मेटे, जानकर वेगळी चूल मांडण्याच्या मार्गावर. महायुती विरोधात दंगल का होत नाही? चंद्रकांत खैरे म्हणाले, देशात कुठेही महापुरुषांच्या पुतळ्यांची तोडफोड झाल्यास दंगली होतात. शरद पवारांची प्रत्येक कृती संशयास्पद, ते पेट्रोल काडीपेटी घेऊन फिरत आहेत, नारायण राणेंचा आरोप. उद्धव ठाकरेंवरही जहरी टीका. शिवराय माफीवीरांना कळणार नाहीत, पृथ्वीराज चव्हाण यांचा फडणवीसांवर पलटवार. हाकेंनी भाजपाची सुपारी घेतल्याचा आरोप. लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्ट नंतर अर्ज करणाऱ्यांना 3000चा फटका, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. शांत रहा नाहीतर मशिदीत घुसून मारू, नितेश राणे यांचे प्रक्षोभक विधान. FIR दाखल, काँग्रेसची कठोर कारवाई करण्याची मागणी. पुणे आज क्राईम कॅपिटल झाले, सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली खंत. गुन्हेगारांना पोलिसांचा धाक राहिला नसल्याचा दावा. तर आम्हाला तुतारी वाजवायला वेळ लागणार नाही, रामराजे निंबाळकरांचा भाजपाला इशारा. युतीतील अंतर्गत संघर्ष चव्हाट्यावर. आणि काँग्रेस नेत्या म्हणाल्या, आमच्या पक्षात चित्रपटांसारखे कास्टिंग काउच, वरिष्ठ नेत्यांच्या निकटवर्तीयांना संधी मिळते. केरळ काँग्रेसमधून त्यांची हकालपट्टी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील वर्दळीचे ठिकाण असलेल्या माळवेस चौकात एका दुचाकीस्वाराकडून गावाकडे विक्रीसाठी घेऊन जात असलेल्या विदेशी दारूचा साठा बीड शहर पोलिसांनी जप्त केला. चौसाळा येथील दत्ता सुबराव जगताप याने बीडमधून विदेशी दारूची मोठ्या प्रमाणावर खरेदी केली होती. ही दारू तो विक्री करण्यासाठी दुचाकीवरून गावाकडे जात असतानाच त्याला माळवेस येथे बीड शहर पोलिसांनी पकडले. या कारवाईत 1,00,620 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. गेल्या 2 दिवसांपासून पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे अनेक ठिकाणी पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या सोयाबीन, कापूस आदी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडला आहे. घनसावंगी तालुक्यात झालेल्या पावसामुळे पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली असून पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. कंडारी, अंबड, पिंपरखेड बुद्रुक आणि अंतरवाली टेंभी येथे शिवसेना सहसंपर्क प्रमुख डॉक्टर हिकमतदादा उड्डाण व सौ मायाताई उड्डाण यांनी तात्काळ घनसावंगी तालुक्यातील पूरग्रस्त परिस्थितीची पाहणी केली आणि संबंधित अधिकाऱ्यांना लवकरात लवकर पंचनामे करून ग्रामस्थांच्या सुरक्षिततेसाठी योग्य ते पावले उचलण्याच्या सूचना दिल्या व सर्व नागरिकांना संकटग्रस्त परिस्थितीपासून सुरक्षित राहण्याची विनंती देखील केली.
काल दिवसभर आणि काल रात्रभर फार मोठ्या प्रमाणावर घनसावंगी तालुक्यामध्ये पाऊस झालेला आहे आणि या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाचं खूप नुकसान झालेलं आहे. सोयाबीनचे शेताचे शेत पाण्याखाली आहेत, ऊस वाहून गेलेला आहे. आजच सकाळी मी तहसीलदार जिल्हाधिकारी यांना बोललो तर त्यांनी सांगितलं की आम्ही प्राथमिक पंचनामे आणि नुकसानीचा प्राथमिक अहवाल आम्ही शासनाकडे सादर केलेला आहे. परंतु आज जी गरज आहे, नुकसानीचे पंचनामे यथावकाश होत राहतील, पण आज जी गरज आहे ती बचाव कार्याची गरज आहे. नदी काठावरची जी गावं आहेत त्या गावांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. आता कंडारी गावामध्ये सुद्धा काल गावात पाणी होतं. धायकवाडी धरण पूर्णपणे भरलेलं आहे आणि जायकवाडीतून सुद्धा पाण्याचा विसर्ग होण्याची शक्यता आहे. पाऊस अजून चालू आहे आणि यामुळं जर धायकवाडी धरणाचं पाणी जर सोडलं तर नदीकाठच्या गावांना फार मोठा धोका उद्भवू शकतो. त्यामुळे माझी प्रशासनाला मी सकाळी विनंती केली आणि गावातल्याही लोकांना मी विनंती करतो की आपण हे 2-3 दिवस दक्ष राहण्याची आवश्यकता आहे.
मौजे बारसवाडा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी बैलांचा सण पोळा हा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. पोळ्याच्या पूर्वसंध्येला बैलांची खांदेमळणी केल्यानंतर आज गावातील बैलांना झुली, बासिंगे आदी साहित्याने नटून थटून सर्व बैलांची गावातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या वर्षीचा मान दादा कापरे व सुभाष मांगले यांच्या बैलांना मिळाला. यावेळी बारसवाडा येथील माजी सरपंच किशन तात्या गायकवाड, पोलीस पाटील जगन्नाथ माळकरी, पंढरीनाथ माळकरी यांच्यासह चेअरमन अर्जुन गायकवाड व गावातील ग्रामस्थ, महिला व लहान मुले मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. बीड शहरातून वाहणाऱ्या करपरा नदीला शनिवारपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे पूर आला होता. या पुराचे पाणी पाहण्यासाठी अंकुशनगर भागासह इतर भागातील नागरिकांनी आज सकाळी दिनांक 2 सप्टेंबर सोमवार रोजी गर्दी केली होती. यावेळी नागरिकांना एका पुरुष जातीचा मृतदेह पुराच्या पाण्यात वाहून जात असलेला दिसला. नागरिकांनी ताबडतोब पोलीस प्रशासनाला या घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच बीडच्या शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह पाण्यातून बाहेर काढत पंचनामा केला व शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवून देण्यात आला. सदरील मयताची ओळख पटली असून आदित्य बाबू डोळस राहणार संत नामदेवनगर बीड वय 21 वर्षे असे असून त्याच्या मृत्यूचे कारण मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. हा तरुण नदीत पडला की त्याने आत्महत्या केली किंवा त्याचा घातपात झाला याबाबत शिवाजीनगर पोलीस अधिक तपास करत आहेत.
आता बातमी परभणीची. परभणीच्या मानवत तालुक्यातील वझूर बुद्रुक येथे पहाटेच्या सुमारास बस वाहत गेल्याची घटना घडली. पाथरी आगाराची ही बस वझूर गावी मुक्कामी होती. चालक सुदाम दहे आणि वाहक शिवाजी देशमुख हे दोघे बसमध्ये झोपलेले होते. पहाटे गाडीत पाणी शिरल्याचे लक्षात येताच दोघांनीही बस चालू करण्याचा प्रयत्न केला, परंतु बस चालू होण्यास बराच वेळ लागला. तोपर्यंत एक मोठा पाण्याचा लोंढा आला आणि बस जागा सोडून वाहू लागली. प्रसंगावधान राखून चालक व वाहक यांनी बसमधून उड्या मारल्या व जीव वाचवला. बस 100 मीटरपेक्षाही अधिक दूर पाण्यात एका खांबाजवळ जाऊन अडकल्याची माहिती प्राप्त झाली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड जिल्ह्यातील व्यापारी बांधवांचे खंबीर आणि विश्वासू नेतृत्व तसेच व्यापाऱ्यांच्या प्रश्नावर सतत धडपडून काम करणारे व्यापारी महासंघ कॅटचे मराठवाडा अध्यक्ष तथा बीड जिल्हा अध्यक्ष संतोष सोहनी यांच्या आजवरच्या कार्याची दखल घेत त्यांची पुणे येथे राष्ट्रीय अध्यक्ष BC भारतीयजी व राष्ट्रीय महामंत्री प्रवीणजी खंडेलवाल दिल्ली यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नियुक्तीपत्र देऊन महाराष्ट्र राज्याच्या व्यापारी महासंघ अर्थात कॅटच्या महामंत्रीपदी निवड करण्यात आली. संतोष सोहनी यांच्या या निवडीबद्दल जिल्हा तसेच मराठवाड्यातील व्यापारी बांधवांकडून व मित्र परिवाराकडून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. बीड जिल्ह्यातील व्यापाऱ्यांना संतोष सोहनी यांच्यासारखे खंबीर नेतृत्व मिळाल्याने व्यापारी वर्गात आनंदाचे वातावरण असून माझ्यावर सोपवण्यात आलेली जबाबदारी मी समर्थपणे पार पाडून व्यापाऱ्यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी सदैव तत्पर राहील असे संतोष सोहनी यांनी यावेळी सांगितले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.